आदिवासी बांधवांना जय एकलव्य, जय आदिवासी. कळवण तालुक्यामध्ये दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी आदिवासींचे अनेक प्रश्न घेत या ठिकाणी भव्य मोर्चा प्रांत कार्यालयावरती काढण्यात येणार आहे. ठिकाण विसावा हॉटेल, अ, कळवण शहरावरती पेट्रोल पंपा शेजारी. हा मोर्चा या ठिकाणी आदिवासी संस्कृतीप्रमाणे जे आदिवासी नृत्य आहे, मग त्याच्यामध्ये पावरी, संबळ या ठिकाणी वाजत गाजत नाचत हा मोर्चा प्रांत कार्यालयावर जाणार आहे. म्हणून सर्व युवकांनी, सर्व महिलांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. यामध्ये जातीचे दाखले असेल, रेशन कार्ड असेल, अ, त्याच्यामध्ये जागेचा प्रश्न असेल, वीज पुरवठ्याचा प्रश्न असेल, मग त्याच्यामध्ये समाज आदिवासी भिल्ल समाज असेल, कोकणा असेल, कोकणी असेल, या सर्व समाजाचे प्रश्न देखील आम्ही या ठिकाणी घेतलेले आहे. म्हणून सर्व आदिवासी समाज बांधवांनी या मोर्चाला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि अ, हा मोर्चा प्रांत कार्यालयावरती काढणार आहे. जोपर्यंत या ठिकाणी या मोर्चाच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी माघार घेणार नाही, ही देखील आम्ही तुम्हाला आव्हान करण्या- करतोय. आणि दुसरी भूमिका अशी आहे की या मोर्चा हाणून पाडण्यासाठी अनेक काही समाजातील काही लोक या ठिकाणी प्रयत्न करत आहेत, तर त्यांच्याकडे ल- लक्ष न देता तुम्हाला या ठिकाणी या मोर्चाला उपस्थित राहायचंय. कोणी भूलथापा देईल, कोणी अफवा देईल, कोणी चुकीचं मार्गदर्शन करेल, याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं नाहीये. हा मोर्चा तुमच्या हक्काधिकारासाठी आहे, हा मोर्चा तुमच्या न्यायासाठी आहे, हा मोर्चा तुमचे जे स्वातंत्र्यापासून आजपर्यंत जे कामं झाली नाही त्यासाठी हा हक्काधिकारासाठी मोर्चा आहे. म्हणून या ठिकाणी सर्वांनी या मोर्चाला.